प्रशासकीय तत्परता आणि नियोजनाचा विजय. राज्य महामार्ग सत्तेचाळीसचे काम सुसाट. खामगाव विभागात दहा किलोमीटरचा टप्पा विक्रमी वेळात पूर्ण. दर्जेदार कामामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण. आशियाई विकास बँकद्वारे अर्थसहाय्यित असलेल्या राज्य महामार्ग सत्तेचाळीसच्या नूतनीकरणाचे आणि विस्तारीकरणाचे काम मागील एक वर्षापासून मोठ्या वेगाने प्रगतीपथावर आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव अंतर्गत सुरू असलेल्या या कामामध्ये गुणवत्तेचा दर्जा आणि वेग यांचा अनोखा संगम पाहायला मिळत आहे. विशेषतः विभागाच्या अधिकाऱ्यांचे सातत्यपूर्ण पाहणी दौरे आणि समस्यांचे जागीच निवारण करण्याच्या कार्यपद्धतीमुळे या प्रकल्पाला मोठी गती मिळाली आहे. करणवाडी ते खांडवी टप्प्याचे यशस्वी लोकार्पण. या प्रकल्पाअंतर्गत करणवाडी ते खांडवी या दहा किलोमीटर अंतराचा टप्पा अत्यंत कमी कालावधीत आणि उच्च दर्जा राखून पूर्ण करण्यात आला आहे. या मार्गावरील प्रवासाचा वेळ वाचल्याने आणि रस्ता अत्यंत सुलभ झाल्याने परिसरातील नागरिक व वाहनधारकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. जळगाव जामोद पट्ट्यात कामाचा धडाका. सध्या जळगाव सुनगाव ते जामोद या दरम्यानच्या रस्त्याचे कामे युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामात विशेष खबरदारी घेतली जात असून अस्तित्वातील जुना रस्ता खोदून त्या जागी पूर्ण एक मीटर उंचीचा दर्जेदार मुरूम भरण्यात आला आहे, जेणेकरून भविष्यात रस्त्याची मजबूती टिकून राहील. तसेच गावातील सांडपाण्याच्या नियोजनासाठी पक्क्या नाल्यांचे बांधकाम आणि आणि नद्या नाल्यांवरील पुलांचे कामही दर्जेदार पद्धतीने व वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला जात आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ऑन फील्ड नियोजन. या कामाच्या यशाचे श्रेय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षम टीमला जाते आहे. अधिकाऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या तांत्रिक तपासणीमुळे कंत्राटदाराकडून कामाच्या दर्जात कुठेही तडजोड केली जात नाही. राज्य महामार्ग सत्तेचाळीस हा या भागाच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. कामाचा वेग कायम राखतानाच गुणवत्तेबाबत आम्ही शून्य तडजोड धोरण स्वीकारलं आहे. लोकांच्या समस्या लक्षात घेऊन त्या तात्काळ सोडवण्यावर आमचा भर असून उर्वरित कामही विहित मुदतीत पूर्ण करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. निलेश भेलके, अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग. या महामार्गामुळे जळगाव जामोद आणि खामगाव परिसरातील दळणवळणाला नवी दिशा मिळणार असून औद्योगिक आणि कृषी क्षेत्रालाही विकासाची चालना मिळणार आहे.